मुख्यमंत्र्यांचा आदेश झुगारून भिवंडी येथे हुक्का पार्लर, पोलीस निरीक्षकांवर होणार का कारवाई? भिवंडीतील ऑल हिंद ढाब्यावर खुलेआम हुक्का विक्री. राज्यात हुक्का पार्लर बंद करावेत असे आदेश मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. शिवाय ज्या भागात हुक्का पार्लर आढळतील तेथील पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असेही आदेश देण्यात आलेत. मात्र मुख्यमंत्र्यांचा आदेश झुगारत मुंबई नाशिक महामार्ग रोड वडपे भिवंडी येथे ऑल हिंद ढाब्यावर हुक्का खुलेआम विकला जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हुक्का विक्री आणि हुक्का पिण्यासाठी असणाऱ्या पार्लरला अधिवेशनात बंदी घातली असली तरी पोलिसांच्या आदेशाने भिवंडी येथील ऑल हिंद ढाब्यावर खुलेआम हुक्का पिण्यास परवानगी दिली जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाला केराची टोपली दाखविणाऱ्या या ढाबा चालकावर कारवाई करून तेथील संबंधित वरिष्ठ पोलीस निरीक्षकाला मुख्यमंत्री तात्काळ निलंबित करून हुक्का पार्लर सुरू असलेल्या ढाब्याला कायमचे सील लावणार का, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे.